थांब. ओम ब्रह्मी श्वासानंदाय नमः. नमस्कार. आज आपण पवित्र पावनभूमी काशी किंवा वाराणसी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्याला जर श्वासानंद आश्रम ओम ब्रह्मी श्वासानंदाय नमः म्हणजेच विदर्भातील पहिले संत ज्यांनी काशीला त्यांची समाधी आहे या ठिकाणी जाण्याचे असल्यास हा मार्ग सांगणारा व्हिडिओ आहे. आत्ता आपण या ठिकाणी जंगमवाडी मठाजवळ आहोत. समोर आपणाला जंगमवाडी मठ दिसत आहे. या जंगमवाडी मठा जंगम मठासमोर थोडंसं दहा वीस पावलं गेल्यानंतर युको बँक दिसते. या युको बँको बँकेच्या अगदी अपोजिट साईडला म्हणजेच समोरच्या बाजूला एक छोटीशी गल्ली दिसते. त्या गल्लीच्या तोंडावर अयान साडी सेंटर म्हणून एका साडी सेंटरचं दुकान आहे. त्या दुकानाला लागूनच ही छोटीशी बोळ किंवा गल्ली आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्या ठिकाणी त्या गल्लीतून थोडंसं दहा वीस पावलं समोर गेल्यानंतर पुन्हा डाव्या साईडला आपल्याला वळावं लागते. डाव्या साईडला दहा वीस पावलं चालल्यानंतर समोरच आपल्याला श्वासानंद आश्रम म्हणून मोठी पाटी किंवा बोर्ड दिसतो. या ठिकाणी छोटी गाडी किंवा ॲटोसुद्धा जाऊ शकतो. तसेच उजव्या साईडला एक सरकारी दवाखानासुद्धा आहे. श्वासानंद आश्रम ही भव्य दिव्य वास्तू वाराणसी श्री श्री क्षेत्र काशी या ठिकाणी असून ओम ब्रह्मी श्वासानंद सरस्वती संत श्री बाळाभाऊ महाराज पितळे यांची यांचे समाधीस्थळ आहे. अतिशय पवित्र पावनभूमी या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. थोडं दहा वीस पावलं गेल्यानंतर पुन्हा एक दरवाजा दिसतो जो जुना आहे आणि बऱ्याच वेळेस तो बंद देखील असतो, कारण त्या ठिकाणी मॅनेजर किंवा मठाचे जे रक्षणकर्ते पाहणारे आहेत ते त्या ठिकाणी थांबलेले असतात. त्यानंतर अजून थोडंसं पुढे गेल्यानंतर एक नवीन दरवाजा दिसेल आणि त्या नवीन दरवाजावर श्वासानंद आश्रम म्हणून तुम्हाला नाव लिहिलेलं दिसते. त्याच्यासमोरच एक आखाडा आहे ज्या ठिकाणी पैलवान लोक येऊन व्यायाम करत असतात. तसेच त्याच्याच बाजूला अजून एक छोटीशी गल्ली आहे. तिथून आतमध्ये जाऊन आपल्याला जर आश्रमामध्ये राहायचे असल्यास वरती मजले आहेत आणि त्या ठिकाणी रूम्स आहेत किंवा हॉल आहे, तिथे आपण निवास करू शकता. या ठिकाणी अजून आश्रमाची मागची साईड आहे की ज्या ठिकाणी मॅनेजर राहतात किंवा आश्रमामध्ये जे कोणी सेवेकरी राह आले असतील त्यांची व्यवस्था केलेली आहे. तसेच आश्रमामध्ये सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत, रूम्स आहेत, टॉयलेट बाथरूम आहेत. त्यामुळे आपण निश्चिंतपणे या ठिकाणी मुक्काम करू शकता, राहू शकता आणि महाराजांच्या सान्निध्यामध्ये आपल्याला राहता येते. धन्यवाद.
ओम ब्रह्मी श्वासानंदाय नमः.